जर आम्ही द्यायला झाली होती कारण जे इलेक्शन आम्ही या विधानसभेमध्ये घडलो हो। आणि जे निकाल आम्हाला अपेक्षित होता त्याच्यापेक्षाही जास्त निकाल या महाराष्ट्राची जनतेने देवेंद्र फडणवीसजींला पाहून जे निकाल दिलेला आहे तर मला वाटतं मुख्यमंत्रीपदी आमचे देवेंद्र फडणवीसजीच विराजमान होणार आहे आणि त्याच्याकरिताच मी आज आली होती आणि स्पीच केली मात्र काल एक व्हिडिओ जो व्हायरल होतो त्यामध्ये बच्चूकडून म्हणता येते की नाही त्या म्हणजे माझ्या विरोधात तू बरं दाखवावं मग समजेल नेमकं काय होतं त्यांनी कुठल्याही पद्धतीचं श्रेय घेऊ नये माझा श्रेय तर नाहीच आहे दादाला एवढंच म्हणून मी कुठे म्हणताय की माझा श्रेय आहे माझी जनतानी ते बदला घेतलेला आहे आणि जनतानी त्यांची जागा दाखवून दिलेली आहे येणाऱ्या काळामध्ये सुद्धा ते आपण पाहू पण दादा आता कसं वाटते वाटते ना असं जनता जनार्दन ची अवकात काढणारे असे लोकांना जनता जनार्दन त्यांची अवकात दाखवून देते तर मी तर खूप लहान आहे मी वयाने लहान आहे अनुभवानी लहान आहे आणि तसंही मी माझी सैनिकाची मुलगी आहे तर माझी औकात तर बरेचसे लोक काढत असतात आणि त्याच्यातले बच्चूकडून माझी औकात काढली आहे तर एक माझी सैनिकाची परिवाराची औकात काढणारे लोकांची औकात हा लोक दाखवत असतात त्यांनी असं म्हटलं की महाराष्ट्रातला कुठलाही मतदार संघ सांगा त्या ठिकाणी आम्ही उभा राहतो तुम्ही उभे राहा आव्हान दिलं आपले स्वतःचे मतदारसंघ दिवे लावू शकले नाही तर दुसऱ्याच्या मतदारसंघात जाऊन काय दिवे लावतात भाजपमध्ये नेहमीच धक्कातंत्र वापरलं जातं यावेळी मुख्यमंत्री पदावरून काही धक्कातंत्र होईल असं वाटतं का आम्ही देवेंद्र फडणवीस जी जींचे सैनिक आहे आम्ही भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ता म्हणून जे गेल्या सॅक्रिफाईस देवेंद्र फडणवीसजींनी दोन अडीच वर्ष अगोदर केलेला आहे तो परत रिपीट होणार नाही आणि भारतीय जनता पार्टी हे आमचे देवेंद्र फडणवीसजींनाच मुख्यमंत्री करतील थोडा विश्वास आहे आणि मी शुभेच्छा द्यायला संजय राऊतांनी देवेंद्र फडणवीसांचं कौतुक केलं वाट दिसते आजच्या बाईटमध्ये सूर बदलले काय नाही अरे देवा कोणी कोणी कौतुक केलं संजय राऊत बाप रे बाप मैंने सुना है हमेशा की समय देखकर बहुत सारे लोग बदलते हैं पर ऐसे लोगों के भी सुर बदलते हैं ये मैंने पहली बार ही सुना है मुझे लगता है मला वाटते मैं संजय राउत सग निर्णय मोदी ने राम जी रामजी जेवा की रामजी आम घर नहीं है भारतीय जनता पार्टी से तो तसे महाराष्ट्र मध्य बाड़ा साहबानी दिशा है हे एक परिवारातले नाही तर महाराष्ट्राच्या जनतेचा विचार घेऊन आम्ही चालतो आहे तर कोणी किती काही म्हटलं तर तो नाव कोणीही आमचे तोंडी आमचे विचार बंद करू शकतो अपक्ष निवडून येताना पाहायला मिळतात मात्र त्यांना यावेळेस मदती पण यासाठी काय आमचं लक्ष आज एकच आहे की देवेंद्रजी फडणवीसला परत एकदा मुख्यमंत्रीची शपथ घेताना पाहायला पाहिजे त्याच्याकरिता आम्ही तेव्हा त्यांच्या आणखी रविजन्मी घ्यावं भाजप सर्वात मोठा पक्ष दिसून येतो राज्यामध्ये आपण